जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमुची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T Infinity.
P C T Infinity, P C T Infinity, P C T Infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य केदार अभ्यंकर. गीत विश्वास हा मनीचा. निवेदन ज्येष्ठ अभिनेते आणि वक्ते राहुल सोलापूरकर. गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी. ऐकूया पद्य विश्वास हा मनीचा. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
रसिक श्रोते हो नमस्कार. वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक आपणा सर्वांचं स्वागत. आजचं पद्य आहे विश्वास हा मनीचा. संपूर्ण पद्य न सांगता मी फक्त पहिल्या दोन ओळींवरतीच धरून आपल्याशी काही संवाद साधू इच्छितो. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. वा, एक लक्षात ठेवा, आम्ही रवी उद्याचे असं म्हणताना कुठल्याही प्रकारे गर्वाची भूमिका नाहीये, तर अंतःकरणापासनं आपण प्रकाशून दुसऱ्यापर्यंत पोचण्याचा विचार यामध्ये मांडलेला आहे. त्याचं खरं कारण असं आहे, आपल्याकडे एक स्वामी शिवानंद सरस्वती नावाचे फार मोठे आध्यात्मिक संत होऊन गेले.
त्यांनी तीन विषयांवरती फार सुंदर विवेचन केलं होतं. ते आणि ह्या पद्यामधला भाग हा अगदी समसमान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनी असं म्हटलं होतं की तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, हेड, हार्ट आणि हँड. याचा अर्थ एवढाच की यातल्या कुठल्याही एका गोष्टीने काही होऊ शकत नाही. नुसता तुम्ही मेंदूनी विचार केलात तर त्याला काहीच अर्थ नाही. फक्त भावनिकदृष्ट्या तुम्ही हृदयापासून फक्त विचार करत राहिलात तर त्यालाही अर्थ नाही. आणि फक्त हँड म्हणजे थोडक्यात फक्त कर्मावरती अवलंबून राहिलात तर त्यालाही अर्थ नाही. या तिन्ही गोष्टींचा समन्वय फार महत्त्वाचा असतो असं नेहमी म्हटलं जातं. आणि आपल्या कधीही लक्षात येत नाही, आपण एखादी कृती करत असतो ती आत्ता वर्तमान काळातली असते, पण महत्त्वाचा भाग असतो की तो उद्याचा इतिहास असतो. त्यामुळे त्या कृतीचं महत्त्व हे इतिहासाला धरून असलं पाहिजे. याचा अर्थच तुम्ही निर्माण करताय तो उद्याचा इतिहास असणारे हे गृहीत धरून हेड, हार्ट आणि हँड म्हणजे थोडक्यात आपला मेंदू, आपलं मन म्हणजेच हृदय आणि आपलं कर्म या तिन्हीचं संतुलन फार आवश्यक आहे असं सातत्याने म्हटलं जातं. आणि तेच सांगण्याचा या पद्याचा मूळ गाभा आहे असं मनापासनं मला वाटतं. आणि मग त्यासाठी काय काय करावं हे या पद्यामधनं आपल्याला सांगितलं गेलं आहे. आपण सातत्याने ओरड करत असतो, किती ठिकाणी कशा पद्धतीने अन्याय होतोय समाजात, कुठे कुठे भ्रष्टता आहे. तर या सगळ्या गोष्टी दूर करायच्या असतील तर जसं इंग्रजीत म्हणतात चॅरिटी बिगिन्स ॲट होम, त्याप्रमाणे आपल्या स्वतःपासून या गोष्टीला पहिली सुरुवात झाली पाहिजे. अगदी सामान्य भाषेत पटकन समजेल असं एक छोटंसं उदाहरण सांगतो. वाहन चालवायचं आहे तर त्याला आपल्याला परवाना काढावा लागतो आणि मग हा परवाना काढण्यासाठी गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की अरे बाप रे, केवढी लोकं रांगेत आहेत, म्हणजे या पद्धतीने आता दोन अडीच तास तरी माझे या कामात जाणार. आणि मग ते जाऊ नयेत म्हणून आपण त्या अधिकाऱ्याला हळूच बाजूला घेतो आणि सांगतो, देतो ना थोडेसे एक शंभर दोनशे रुपये जास्त, पण पटकन माझं काम कर. आणि मग बाहेर आल्यानंतर मात्र काय ही लोकं भ्रष्टाचारी आहेत आपल्या लक्षातच येत नाही. पैसे देऊन भ्रष्टाचाराला पहिली सुरुवात आपण केलेली असते. फक्त पैसे खाणाराच भ्रष्ट ही संकल्पनाच मुळात चूक. हे उदाहरण सांगण्याचं कारण असं की अगदी सामान्य जनांपासनं सर्वत्र ही जी भावना आपल्याकडे आहे अन्यायाची, भ्रष्टतेची, ही भावना मुळात स्वतःपासनं आपण दूर करणं इथेच कुठंतरी आपण तो अंधार भेदण्याला सुरुवात केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरत नाही.
एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात ठेवा की आपल्याकडं जे जे ऋषीमुनीवर होऊन गेले, जे जे विविध पद्धतीचे तत्वज्ञ होऊन गेले, या सर्वांनी आपल्यासाठी एक आदर्श असा मार्ग घालून दिलेला आहे. आदर्श म्हणण्याचं कारण असं की त्यावरनं चालणं सर्वांनाच जमतं असं नाही आणि म्हणूनच तो आदर्श असं आपण म्हणतो. मनसा वाचा कर्मणा एकपत्नी व्रती असं प्रभू रामचंद्रांचं आपण वर्णन करतो. पण मनसा वाचा कर्मणा आजच्या काळात किती लोक असतील? कर्मणा राहू शकतात, पण मनसा वाचा असतीलच याविषयी कुठलीही शाश्वती देता येत नाही आणि म्हणूनच प्रभुराम हे आपले आदर्श ठरतात. तसंच एक आदर्शवत असं सगळं कार्य काय असावं याचा विचार मांडून टाकताना या पद्यामध्ये सातत्याने असं म्हटलेलं आहे की एकतर समजा अगदी भारताचा विचार केला तर आपण सर्वजण हिंदू आहोत. त्यातल्या ज्या जातीपाती आणि जो भाग ब्रिटिशांनी जास्त खतपाणी घालून मोठा केला त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज आहे का? तर नाही. सारा हिंदू एक हा विषय घेऊन आपण जर पहिल्यापासून सुरुवात केली तर अर्थातच कुठल्याही प्रकारची प्रतवारी समाजामध्ये निर्माण होणार नाही. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून सशक्त समाज जर घडवायचा असेल तर खोटी आश्वासनं, ज्या पद्धतीचे काही आकर्षणं निर्माण होतात त्यापासनं आपण स्वतःला दूर ठेवून प्रत्यक्ष कार्यरत होऊन या गोष्टींमध्ये बाहेर काम केलं पाहिजे असा विचार पद्यामधनं आपल्या पुढे येतो. एक निश्चित गोष्ट असते, ज्यावेळेला तुम्ही स्वतः आंतरिक प्रकाशाने उजळून निघता तेव्हा मग कुठल्याही प्रकारच्या बाह्य धमकीला तुम्ही कधीही घाबरत नाही असं नेहमी म्हटलं जातं. त्याचं कारण तुमचा निश्चय आणि कृती याविषयी तुम्ही ठाम असता. हे ठाम होणं फार महत्त्वाचं आहे असं नेहमी म्हटलं जातं. आणि हे ठामपणा कुठनं येतो? तर व्यावहारिक जगामध्ये जगताना मला जी जी आकर्षणं निर्माण होत आहेत ती आकर्षणं पूर्ण करण्याची माझी क्षमता नसेल तर मी ज्या गोष्टींना बळी पडत जातो ते बळी न पडणं म्हणजेच व्यवहार्य आणि आपल्या स्वतःच्या आंतरिक इच्छेला स्मरून जगत राहणं असं नेहमी म्हटलं जातं. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारचं आर्थिक किंवा इतर कुठलंही जे काही व्यावहारिक जगातलं आकर्षण असेल त्याच्यापासून स्वतःला दूर ठेवणं, आपल्या जगण्याची दिशा निश्चित करणं. असं नेहमी म्हटलं जातं की परमेश्वराने आपल्याला मनुष्य जन्मामध्ये जन्माला घालताना काही ना काहीतरी विहित कार्य आपल्याकडनं घडावं अशी योजना करून ठेवलेली आहे. सगळ्यांना ती योजना पटकन कळतेच असं नाही, पण ज्यावेळेला आपण आपल्या मनामध्ये डोकावायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला कळतं की आपली नक्की योजना कशासाठी केलेली आहे. आणि मग त्या दिशेने पावलं टाकत असताना कुठल्याही प्रकारच्या आलोभनाला बळी न पडणं हे त्यातलं पहिलं लक्षण असतं असं म्हणतात. मग आलोभनाला बळी नाही पडलात की आपोआपच बाकी कुणीही दिलेल्या धमकीला सुद्धा आपण बळी पडत नाही. आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थाने आपलं हृदय असं उन्नत होतं की कुठल्याही प्रकारचा आघात, मग तो शाब्दिक असेल किंवा आणखीन कुठला असेल, हा आपल्या हृदयाला भिन्न करू शकत नाही, थोडक्यात आपले तुकडे करू शकत नाही कुठल्याही विचारांचे. आणि हे सामर्थ्य ज्यावेळेला आपण मिळवतो तेव्हाच आपण काळावरती स्वार होऊ शकतो असं नेहमी म्हणलं जातं. एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण सगळेजण आज एकविसाव्या शतकात आहोत. हे शतक विज्ञान शतक असं म्हणून आपण ओळखत असतो. आता विज्ञान शतक आहे म्हणल्यानंतर प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या कानशीवरच घासून योग्य की अयोग्य असं तपासणं इतकंच फक्त राहत नाही. ज्या ज्या गोष्टी वैज्ञानिकदृष्ट्या आवश्यक आहेत त्या केल्याच पाहिजेत. त्यासाठी या सगळ्या गोष्टी मनामध्ये मुळात ठेवून आपण एक नवनिर्मितीचं स्वप्न घेऊन पुढे गेलं पाहिजे, हेही महत्त्वाचं आहे. पण या सगळ्यामध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते स्वतःचं शुद्ध चारित्र्य. आणि चारित्र्य याचा अर्थ हा फक्त एकाच शब्दाशी किंवा विषयाशी निगडीत नाही. संपूर्ण आयुष्यच ज्याचं एका विहित कर्मासाठी प्रेरित होऊन त्यासाठी समर्पित झालेलं आहे आणि त्याच्या पलीकडं त्या मार्गावरनं जात असताना तो मार्ग निष्कंटक नक्कीच नाहीये, तरीसुद्धा जिथे जिथे आपल्याला जायचंय त्या ध्येयाप्रती जाईपर्यंत कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडणं, कुठल्याही धमकीला, कुठल्याही चुकीच्या आवाहनाला प्रतिसाद न देणं आणि आपल्या ध्येयाप्रती अखंडपणे पावलं टाकत जाणं ही फार महत्त्वाची गोष्ट असते. आणि चारित्र्य शुद्धीमध्ये या गोष्टीला सर्वात जास्त महत्त्व आहे. शेवटी असं आहे की आपण असं म्हणतो, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, असं प्रभू रामचंद्रांनी म्हटलं होतं. म्हणजे थोडक्यात जगात कुठेही गेलो तरी जिथे जन्म पावलो ती माझी मातृभू मला सर्वात महत्त्वाची आहे. आणि ती मातृभू जर महत्त्वाची असेल तर आपली ही सर्व विहित कार्य, थोडक्यात जे जे चांगलं आपण निर्माण करू इच्छितो या संपूर्ण जीवनाच्या बागेमध्ये जी अत्यंत उत्तम आनंदाची कारंजी वाहण्यासाठी म्हणून ज्या पुष्पमाला आपण निर्माण करतोय आपल्या कार्यातनं, त्या सर्व मातृभूमीच्या पायाशी समर्पित करणं हाच सर्वात महत्त्वाचा भाग असतो असं म्हटलं जातं. आणि जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी आपल्या एक लक्षात येईल, प्रत्येकजण शेवटी स्वतःच्या जन्मदात्या मातृभूला महत्त्वाचं मानतो. इथे जाता जाता मातृभू हा शब्द येत असताना मला अर्थातच स्वातंत्र्यवीर सावरकरांचीही आठवण होते, कारण हिंदू या शब्दाची त्यांनी केलेली जी व्याख्या आहे, आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदुरती स्मृतः.
याचा अर्थ फक्त जन्मदाती म्हणून नव्हे, तर पुण्यभू आणि पितृभू अशी दोन्ही अर्थाने जी भूमी ती माझी मातृभूमी. आणि ती मातृभूमी भारत जो मानतो तो प्रत्येक जण हिंदू, मग तो कोणीही एरवी असला तरी चालेल. इथेच राहणारे इतर धर्माचे लोक ज्यावेळेला हा आमचा देश आहे, कारण या देशामध्ये आम्ही राहतो, इथेच आम्ही आमचे काय जे कार्य आहे विहित ते करतो, आमच्या पोटापाण्यासाठीचे उद्योग इथेच आहेत, पण वेळ आल्यास आमची मातृभू ती आहे असं म्हणतो, त्याला सावरकर म्हणतात तो हिंदू नाही. पण जो इथे राहतोय, इथेच जन्मलाय, भले जन्मला नसेल तर आता इथे राहतोय आणि इथल्याच मातृभूमीला पुण्यभू आणि पितृभू मानतोय, त्यालाच आम्ही हिंदू म्हणू असं सावरकरांनी म्हणलंय. माझ्या मते मातृभू आपली जी आहे त्या मातृभूसाठी आपण कार्य करत राहणं हाच या विश्वास हा मनीचा या पद्याचं खरं इंगित आहे असं म्हणावंसं वाटतं. त्यामुळे या सर्व पद्यामधनं आपल्यापर्यंत पोचवण्याचा जो भाव आहे तो भाव हाच की त्यातलं जे दोन कडवी आहेत तेवढी मुद्दाम पुन्हा एकदा सांगितली की आपल्या लक्षात येईल. उन्मत्त धाक कधीना ढवळेल निश्चयाला, भुलविला ना धनाची राशी समर्पणाला, वज्रास भेदणारी उभवू अभिन्न हृदये, सामर्थ्य मिळवू या काळास जिंकण्याला. हे सामर्थ्य मिळवणं हा फार महत्वाचा भाग. आणि ज्ञानासवेच तोलू विज्ञान स्त्रोत आम्ही, ही फार महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि इतरांकडनं मिळालेलं आहे ते सर्व ज्ञान हे विज्ञानाच्या कानशीवर घासायचं आहेच आहे, पण नुसतं ज्ञानासवेचं तोलू विज्ञान स्त्रोत आम्ही असं नाही, तर नवनिर्मितीस लागू स्मरणात ठेवू आम्ही. म्हणजे थोडक्यात जे पूर्वसंचित आपलं आहे ते घेऊन आपल्याला पुढं जायचंय. आणि यासाठी आवश्यक काय, तर चारित्र्य शुद्ध भावा फुलवून अंतरंगी. मी जे चारित्र्याचं वर्णन केलं ते यासाठी, सुकुमार चित्त पुष्पे अर्पून मातृभूला. मी परत एकदा तिथेच येईन आणि असं म्हणीन की तुमची आजची कृती हा उद्याचा इतिहास आहे. त्यामुळे स्वामी शिवानंद भारती म्हणतात त्याप्रमाणे हेड, हार्ट आणि हँड ह्या तिन्हीचं संतुलन हेच या मातृभूला सर्वार्थाने उद्याच्या नव्या जगामध्ये एक वेगळी, सर्व जगाला आशा देणारी असं स्थान मिळवून देऊ शकतं आपल्या मातृभूला, आणि ते आपण निर्माण करावं यासाठीच हे पद्य विश्वास हा मनीचा.
विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा, विश्वास हा मनीचा. अन्याय भ्रष्टतेला अमुच्या जगीन थारा, जे जे अनाथ त्यांना पंखात या निवारा. अन्याय भ्रष्टतेला अमुच्या जगीन थारा, जे जे अनाथ त्यांना पंखात या निवारा. जाणून मंत्र घेऊ द्रष्ट्या ऋषीवरांचा, जाणून मंत्र घेऊ द्रष्ट्या ऋषीवरांचा, देवत्व त्यात पाहू जो दीन गांजलेला. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा, विश्वास हा मनीचा. उधळून मेघ टाकू जलहीन गर्जणारे, घडवू सशक्त बाहू अविराम कष्टणारे. उधळून मेघ टाकू जलहीन गर्जणारे, घडवू सशक्त बाहू अविराम कष्टणारे. हा कोण जात कुठली खोडून छाप सारे, हा कोण जात कुठली खोडून छाप सारे, स्नेहार्द्र साद घालू साऱ्याच बांधवांना. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा, विश्वास हा मनीचा. उन्मत्त ढाक कधी ना ढळवेल निश्चयाला, फुलवेल नाधनाची राशी समर्पणाला. उन्मत्त धाक कधी ना ढळवेल निश्चयाला, फुलवेल नाधनाची राशी समर्पणाला. वज्रास भेदणारी उभवू अभिन्न हृदय, वज्रास भेदणारी उभवू अभिन्न हृदय, सामर्थ्य मेळवू या काळास जिंकण्याला. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा, विश्वास हा मनीचा. ज्ञानास वेच तोलू विज्ञान स्रोत आम्ही, नवनिर्मितीस लागू स्मरणात ठेवू आम्ही. ज्ञानास वेच तोलू विज्ञान स्रोत आम्ही, नवनिर्मितीस लागू स्मरणात ठेवू आम्ही.
चारित्र्य शुद्ध भावा फुलवून अंतरंगी, सुकुमार चित्र पुष्पे अर्पून मातृकुला. चारित्र्य शुद्ध भावा फुलवून अंतरंगी, सुकुमार चित्र पुष्पे अर्पून मातृकुला. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदण्याला. विश्वास हा मनीचा, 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 विश्वास हा मनीचा.